नमस्कार, आज चार डिसेंबर दोन हजार पंचवीस, आज गुरुवार. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी वीस ठळक आणि महत्त्वाच्या बातम्या. सर्वात मोठी बातमी निघून येत आहे शेतकऱ्यांसाठी. पहिली बातमी, अतिवृष्टी नुकसान भरपाई केंद्राकडे प्रस्ताव नसल्याने शेतकऱ्यांचा निधी संशयित. महाराष्ट्र सरकारने पावसाळ्यातील अतिवृष्टीमुळे झालेल्या पीक नुकसानासाठी कोट्यावधी रुपयांच्या मदतीची घोषणा केली आहे. मात्र केंद्र सरकारकडे याबाबत कोणताही अधिकृत प्रस्ताव सादर केलेला नाही. त्यामुळे अतिरिक्त निधी मिळेल की नाही याबाबत शंका आहे. विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यात चाळीस टक्क्यांपेक्षा जास्त शेतजमिनीवर नुकसान झाले असून शेतकऱ्यांना तात्काळ भरपाई मिळावी यासाठी शासनाकडे मागणी आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या कर्जबाजारीपणात वाढ होण्याची भीती आहे. शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची बातमी, शेतकरी कर्जमाफी, अजित पवारांचे वचन, योग्य वेळी अंमलबजावणी. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत सांगितले की शेतकरी कर्जमाफीवर शासन ठाम आहे आणि योग्य वेळी ती अंमलात आणली जाईल. यंदाच्या खरीप हंगामात पाच कोटी शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळवण्यासाठी योजना आखली जात आहे. मात्र विपक्षांनी यावर टीका केली असून शेतकऱ्यांना तात्काळ दिलासा द्यावा अशी मागणी केली आहे. हे वचन शेतकऱ्यांमध्ये आशा निर्माण करत असले तरी गेल्या वर्षीप्रमाणेच रखडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याच्यानंतरची बातमी शेतकऱ्यांसाठी. नंदुरबारमध्ये अवकाळी पावसाचा फटका, फळबागा उद्ध्वस्त, शेतकरी हतबल. नंदुरबार जिल्ह्यात आठ दिवसापासून सुरू असलेल्या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांच्या फळबागांना मोठा फटका बसलाय. सफरचंद, द्राक्ष आणि केळीच्या बागा सत्तर टक्के नष्ट झाल्या असून शेतकऱ्यांना कोटीवधींचे नुकसान झाले आहे. जिल्हा प्रशासनाने नुकसान मूल्यांकन सुरू केले असले तरी भरपाई प्रक्रिया रखडली आहे. शेतकरी संघटनांनी आंदोलनाची धमकी दिली असून हवामान बदलामुळे होणाऱ्या नुकसानीसाठी दीर्घकालीन विमा योजना लागू करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केलेली आहे. त्यानंतरची बातमी कृषी उत्पन्न बाजार समितीमधून. कृषी उत्पन्न बाजार समित्यांसाठी नवीन कायदा, शेतकरी प्रतिनिधित्व कमी, व्यापाऱ्यांचा विरोध. महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन अधिनियम एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये सुधारणा करून इनॅम राष्ट्रीय बाजार स्थापन करण्यासाठी राज्यपालांनी अध्यादेश जारी केला आहे. यात शेतकरी प्रतिनिधींची संख्या बारा वरून चार वर आणि व्यापारी प्रतिनिधी पाच वरून एक वर कमी करण्यात आली आहे. राज्यातील तीनशे सहा बाजार समित्यांपैकी पहिल्या टप्प्यात एकावन्न प्रमुख समित्या मुंबई, पुणे, सोलापूर इत्यादी या कायद्याच्या कक्षेत येतील. पुण्यातील व्यापाऱ्यांनी याला विरोध दर्शवला असून शेतकऱ्यांच्या हक्काचे रक्षण होणार नाही अशी भीती आहे. हे बदल शेतकऱ्यांना थेट बाजारात विक्रीची सुविधा देतील, पण प्रतिनिधित्व कमी झाल्याने निर्णय प्रक्रियेत ते दुर्बल होऊ शकतात.
त्यानंतरची बातमी एक रुपया पीक विमा योजनेमधून. बघा, एक रुपया पीक विमा योजना काय बदलांसह सुरू राहणार. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी सांगितले की शेतकऱ्यांसाठी एक रुपया पीक विमा योजना बंद होणार नाही. तरी काय बदल केले जातील? गेल्या वर्षी दोन कोटी शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळाला असून नुकसान भरपाई प्रक्रियेत होणाऱ्या अनियमिततांवर तपास सुरू आहे. विपक्षाने योजनेत भ्रष्टाचार असल्याचा आरोप केला असला तरी शासनाने शेतकऱ्यांच्या हितासाठी योजना कायम चालू ठेवण्याचे आश्वासन दिले आहे. हे शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा आहे, विशेषतः विदर्भ आणि मराठवाड्यात. त्यानंतरची बातमी आहे कापूस उत्पादन शेतकऱ्यांसाठी. कापूस उत्पादकांची टक्केवारी आयात बंद आणि एम एस पी वाढवण्याची मागणी. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केंद्र सरकारकडे कापूस आयात बंद करण्याची आणि किमान हमीभाव एम एस पी सात हजार एकशे बावीस रुपयांवर खरेदी करण्याची मागणी केली आहे. महाराष्ट्रात कापसाच्या किमती गेल्या वर्षीपेक्षा दोनशे रुपयांनी कमी झाल्या असून अवकाळी पावसामुळे चाळीस टक्के पिकांचे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांना भरपाई न मिळाल्याने आंदोलनाची शक्यता आहे. हे मुद्दे विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनात आठ डिसेंबर पासून प्रमुख ठरतील. नंतरची बातमी शेतकऱ्यांसाठी डिजिटल कृषी मिशन, दोन कोटी शेतकऱ्यांसाठी डिजिटल I D. केंद्राच्या डिजिटल कृषी मिशन अंतर्गत महाराष्ट्रात दोन पॉईंट पाच कोटी शेतकऱ्यांसाठी डिजिटल I D तयार झाले आहेत. यामुळे पीक डेटा, हवामान माहिती आणि बाजारभावांची माहिती मोबाईलवर मिळेल. उत्तर प्रदेश, मध्य प्रदेशसह महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा याचा फायदा होईल, ज्यामुळे उत्पादकता वाढेल आणि नुकसान कमी होईल. मात्र ग्रामीण भागात इंटरनेट सुविधा अपुऱ्या असल्याने अंमलबजावणीला आव्हाने आलेली आहेत. त्यानंतरची बातमी येता येता सोयाबीन आणि कापूस क्षेत्र वाढले पण किमती कमी, शेतकरी चिंतेत. खरीप हंगामात सोयाबीन खाली एकावन्न पॉईंट सहा लाख हेक्टर आणि कापूस चाळीस पॉईंट नऊ लाख हेक्टर क्षेत्रावर पेऱ्या झालाय, जो गेल्या वर्षीपेक्षा जास्त आहे. मात्र सोयाबीनची किंमत चार हजार सहाशे पन्नास ते चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल, एम एस पी चार हजार आठशे ब्याण्णव पेक्षा कमी आणि कापूस सहा हजार पाचशे रुपये, एम एस पी सात हजार एकशे एकवीस पेक्षा कमी आहे. जालना, लातूरसह मराठवाड्यातील शेतकऱ्यांना तोट्यात काम करावे लागत आहे. हंगामी पावसामुळे उत्पादन चांगले झाले असले तरी बाजारातील घसरणीमुळे शेतकरी नाराज आहेत, कारण की बाजारामध्ये खूप किमती कमी झालेल्या आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांनी खूप नाराजी व्यक्त केलेली आहे. त्यानंतरची शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची बातमी आहे, बँक कर्जवाढ. पीडीसीसी बँकेने शेतकऱ्यांसाठी मर्यादा वाढवल्या. पुणे मध्यवर्ती बँकेने पीडीसीसी शेतकऱ्यांसाठी पीक कर्ज मर्यादा वाढवली आहे. खरीप हंगामासाठी पाच लाखांपर्यंत आणि रब्बी हंगामासाठी तीन लाखांपर्यंत कर्ज उपलब्ध होईल. यामुळे लहान शेतकऱ्यांना मदत होईल, विशेषतः ज्वारी आणि केळी उत्पादकांना. मात्र व्याजदर वाढल्याने कर्ज परतफेडीची चिंता आहे. राज्यातील इतर बँकांची याची अंमलबजावणी करत आहेत.
त्यानंतरची बातमी केळी उत्पादकांसाठी. केळी उत्पादकांना मागणी वाढलेली आहे. आता मार्गशीर्ष महिन्यात फायदा. मागणी वाढली. मार्गशीर्ष महिन्यात केळीच्या मागणीमुळे उत्पादक शेतकऱ्यांना चांगले भाव मिळत आहे. नाशिक, अहमदनगरसह पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना प्रति क्विंटल दोन हजार दोन हजार पाचशे रुपयांचे भाव मिळत असून निर्यातीसह वाढ झाली आहे. मात्र अवकाळी पावसाने काही बागांना नुकसान झाले असून शेतकऱ्यांनी कीटकनाशकांचा वापर वाढवावा अशी कृषी विभागाची सूचना आहे. हे शेतकऱ्यांसाठी एक सकारात्मक संदेश आहे. आता शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे की असे आपल्या महत्त्वाच्या तुमच्यासाठी शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.